आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे आणि माठ हसायला लागला. आणि माठ हसायला लागला. बाबा बाबा बघा पाणी भरून ठेवलेला माठ
पाणी भरून ठेवलेला माठ.
रडतोय. पाणी भरून ठेवलेला माठ
पाणी माठ
रडतोय. बुलबुल म्हणताच तिचे बाबा हसले,
बाबा हसले.
म्हणाले
म्हणाले,
अगं वेडे,
अगं वेडे,
माठ रडत नाही,
माठ रडत नसतो,
तो पाणी थंड करतोय.
तो पाणी थंड.
तो पाणी थंड करतोय. ते कसं काय? बुलबुलने विचारलं. मग तिच्या बाबांनी
मग तिच्या बाबांनी
तिला सांगितलं,
सांगितलं,
माठातलं पाणी
माठातलं पाणी
थंड असतं, हो की नाही?
थंड असतं. हो ना? पाणी थंड असतं ना? थंड असतं ना सगळं?
हो, पण ते थंड कसं होतं?
कसं होतं?
ते थंड कसं होतं? अगं माठ मातीचा असतो. अगं माठ मातीचा असतो. तो सच्छिद्र, सच्छिद्र
छिद्र असतात का नाही?
म्हणजे छोट्या छोट्या
म्हणजे छोट्या छोट्या
न दिसणाऱ्या
न दिसणार. इथं दिसतात का तुम्हाला छिद्र? छिद्र दिसत नाही.
अनेक असंख्य छिद्रांचा असतो.
छिद्र छिद्र छोट्या छोट्या छिद्रांचा माठ असतो.
त्या सगळ्या छिद्रातून
सगळ्या छिद्रातून
पाणी पाझरून
पाणी बाहेर येतं.
बाहेर आलेल्या पाण्याची वाफ होण्यासाठी लागणारी उष्णता पाणी त्या माठातूनच घेतं.
त्यामुळे पाण्यातली उष्णता निघून जाते. मग माठातलं पाणी थंड होतं. बुलबुलनी माठाला हात लावला. मग माठ थंड लागला आणि हातही ओला झाला.
ओला ओला झाला.
तिने मग माठाला लावलेल्या नळीची चावी फिरवली. थंडगार पाणी पिऊन ती माठाला म्हणाली, तू किती शहाणा आहेस, किती चांगला आहेस. तू आहेस म्हणून आम्हाला थंड पाणी मिळतं, आमची तहान भागते. THANK YOU. बाबांनी खिशातला खडू काढला. माठावर एक गोल काढला. वरच्या बाजूला
वरती
दोन ठिपके काढले.
काढले.
त्याच्या खाली
खाली
बशीसारखा अर्धा चंद्र काढला. माठ हसल्यासारखा दिसायला लागला.
हा माठ हसतोय ना, हसल्यासारखा दिसतोय.
बाबा म्हणाले, तू THANK YOU म्हणाली आणि माठ हसायला लागला.
हा माठ हसायला लागला.
तू THANK YOU म्हणाली,
म्हणाली.
माठ हसायला लागला.
माठ हसायला लागला.
संपली आमची गोष्ट.
संपली आमची गोष्ट.